कालच आम्ही सांगितलेलं आहे की जे देशभक्त आहेत, जे लोक सत्यासाठी लढत असतात, त्या लोकांना अटक केली जाते, हैराण केलं जाते. कारण एनडीए मध्ये जे तीन मित्र पक्ष आहेत, E D, I T, C B I, आता तेवढेच त्यांचे मित्र राहिलेले आहेत. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, काल देखील सांगितलं आहे की जेवढी हुकुमशाही, जेवढा हुकुमशाह, जेवढं राजवट ही पोकळ असते, डरपोक असतात, तेवढी हे एजन्सीचा वापर करतात. मग तुम्ही अगदी हिटलरपासून कोणी पहा, ईस्ट जर्मनीमध्ये देखील तसंच झालं होतं. जगभरात जिथे जिथे हुकुमशाह आहेत आणि ज्यांची हुकुमशाह आता संपायला येते, जी राजवट संपायला येते, ते असा सगळा वापर करतात. त्यांना करू दे, पण देश त्यांना बरोबर उत्तर देईल.
दुसरीकडे आपण पाहिलं तर राजन साळवी यांच्यावर देखील एसीबीची कारवाई चालू झालेली आहे.
बरोबर आहे, ते आहे आमच्या वायकर साहेबांवर केलेली आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की जे कोणी सत्यमेव जयतेसाठी लढतात, या देशासाठी लढतात, लोकशाहीसाठी लढतात, त्यांना असं हैराण केलं जात आहे. आज राजकारणी लोकांना केलं जात आहे, उद्या तुम्हाला पण केलं जाईल.
कुठेतरी असं वाटत नाही का जनताच्या न्यायालयात आपण गेल्यानंतर या सगळ्या कारवायांना सुरुवात झालेली आहे, कुठेतरी आपल्याला
अगदी बरोबर विषयावर तुम्ही बोट ठेवलेला आहे. जनताची अदालत जी आम्ही घेतली परवा, त्याच्यात अध्यक्ष जे लवादाचे हे म्हणून काम करत होते, जज म्हणून काम करतायत राहुल नार्वेकर, ते जसं खोटं बोलत होते, त्यांचं सगळं जे असत्य आहे ते आम्ही लोकांसमोर आणलं. जे काही इलेक्शन कमिशन नावाचा जो फ्रॉड आपल्या देशात आहे त्याला आम्ही दाखवलं सत्य काय आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या कारवाई आलेल्या आहेत. भाजपचं जे खोटं बोलणं होतं ते आम्ही लोकांसमोर आणलेलं आहे.
दावोस बद्दल आपण वारंवार ट्विट करत होतात, माहिती समोर आणत होतात, सत्तर हजार कोटींचे आता करार झाल्याचं ते म्हणत आहेत, काय सांगाल?
बरोबर, डॅवॉसमध्ये दोन पत्रकारांना पण नेलेलं आहे, एक दोन अजून मित्र आणि दोन तीन दलाल नेलेले आहेत. असो हे सगळं आमच्याकडे फोटोज वगैरे सगळं आलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही खुलासा ते परत आल्यानंतर करू. थोडी मजा बर्फाची घेऊ दे त्यांना थंड हवेत, मग हवा गरम कशी करायची आम्हाला बरोबर माहिती आहे. सगळे डायव्होर्सचे करार जे आहेत त्याच्याबद्दल माहिती आहे, मागच्या वर्षीची आणि ह्या वर्षीची, ती आम्ही करू बरोबर लोकांसमोर.
राम राम मंदिराच्या निमंत्रणाबाबत जर आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आर एस एस आणि भाजप यांचा जो कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी येत नाही आहोत. कसं पाहताय?
नाही, मी त्यांचं पत्र वाचलेलं नाही अजून.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, ई डी की कार्रवाई को आप किस तरह से देख रहे हैं? अब बाईस तारीख की वो जो है कस्टडी मिल चुकी है, क्या कहना चाहेंगे?
जितने हुकुमशाह फायर होते जाते हैं उतनी एजेंसियां ऐसे उनको इस्तेमाल करने का वक्त आता है. अगर आपने देखा होगा तो महाराष्ट्र में मिंदे सरकार एक डरपोक सरकार है. उनके जो गैंग लीडर है, जो सी एम है इलीगल, वो भी डरपोक है, इसलिए उनके खुद के भ्रष्टाचार को मिटाने के लिए, छुपाने के लिए वहां गए. जो भी लोग भ्रष्टाचारी असल में है वहां जाते हैं वॉशिंग मशीन में और मंत्री बन जाते हैं. कोई सी एम बनता है, कोई डी सी एम बनता है, कोई अन्य कोई मंत्री बनता है. जो सत्य के साथ लोग हैं वो हमारे साथ है, देशभक्त जो है वो हमारे साथ है और ये लड़ाई अभी लोकतंत्र की है, हमारे संविधान की है.
महापत्रकार परिषद के बाद जो है ये चीजें हुई हैं, तो।
बिल्कुल, ये एक नतीजा सीधा सीधा आप देख सकते हो, दुनिया देख रही है कि हमारे देश में एक लोकतंत्र पूरा खत्म किया गया है. महाराष्ट्र में तो लोकतंत्र रहा नहीं है. अगर आपने देखा होगा तो हमारी महापत्रकार परिषद थी, जनता की अदालत थी, उसी में हमने जो राहुल नार्वेकर है, अध्यक्ष है, ट्राइब्यूनल के जज है, उन्होंने जो जो असत्य कहा है या जिस असत्य के हिसाब से हमें निकाल दिया था, उसे ही हमने खारिज कर दिया है. जो सत्य बात है वो लाई है, वीडियो डॉक्यूमेंट हो, पत्र हो, उसके साथ सारे जो डॉक्यूमेंट्स है वो लोगों के सामने लाए. वैसे ही इलेक्शन कमीशन करके एक जो फ्रॉड है हमारे देश में, उसको भी हमने जनता के सामने जो फ्रॉड है वो दिखाया उसका. तो इसी का नतीजा है ईडी की रेड सूरज पे हो या वाइकर साहब पे हो या फिर आ, हमारे राजन साळवी जी के पास हो, जो भी सत्यमेव जयते के लिए लड़ रहे हैं उनको ऐसे हैरान किया जाता है.
दावोस ट्रिप की अगर हम बात करें तो एक बड़ी बड़े पैमाने पर सरकार द्वारा कहा जा रहा है कि हम इन्वेस्टमेंट जो है महाराष्ट्र में ला रहे हैं, तो एक जो सवाल आपकी तरफ से उठाए गए थे उनका जवाब देने की कोशिश की जा रही है.
बिल्कुल, आ, वो काफी जवाब हम चाहते हैं उनसे, लेकिन यही बात है, दो पत्रकारों को बिना दिखाए डेलीगेशन में लेके गए हैं, दो तीन दलाल लेके गए हैं. लेकिन सबसे महत्वपूर्ण बात यही है कि अगर आपने देखा होगा जो भी करार उन्होंने किए हैं उसकी पूरी एनालिसिस हमारे हाथ में है. अब भी थोड़ा एंजॉय करने दो उनको, ठंड ठंडी हवा है, सर्दी का मौसम है, एंजॉय करने दो, हवा गर्म हम जल्दी करेंगे.